संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक पॅकेज जाहीर करा अशी मागणी बच्चू कडूंनी केली आहे. मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री विदर्भातील आहेत, मात्र संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत आहे असं बच्चू कडूंनी म्हटलंय. बांगलादेश सरकारनं संत्र्यावर आयात शुल्क वाढवलं अशी माहिती बच्चू कडूंनी दिली. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप bacchu kadu यांनी केलेला आहे.
तिकडे nitinji gadkari भाजपाचे कॅबिनेट मंत्री आहे, मुख्यमंत्री विदर्भातले आहे आणि विदर्भातच सगळ्यात जास्त संत्रा होत असताना मुख्यमंत्री आणि गडकरी साहेबांना पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. ते आता सांगतात का नवीन कलमा लावा, पण आज जे आपण पाहतोय, आज जे संत्रा उत्पादक शेतकऱ्याचा मोठे प्रॉब्लेम उभे राहिले, त्यासाठी मला वाटते खरं तर त्यांना एक पॅकेज जाहीर करणं गरजेचं आहे. तीन वर्ष लागवडीनंतर सहा वर्षानंतर एका वर्षानंतर दोन वर्ष, एक वर्ष आड एक वर्ष आड असं जर त्याला एम आर जी एसमधून मजुरीचा खर्च कव्हर केला तर ह्या भागात शिकू टिकू शकतं.